नमस्कार, डीआयजी न्यूज मध्ये आपला स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातली मोठी बातमी. बाबुपेठ उडान पुलाच्या कामाचा दर्जा निकृष्ट, गुणवत्तेकडे दुर्लक्ष, तातडीने कमिटी बसवून कारवाईची मागणी आम आदमी पार्टी. आता समाचार विस्तारपूर्वक. शहरातील बाबुपेठ उडान पुलाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे स्थानिक नागरिक आणि तज्ज्ञांच्या निरीक्षणांतून समोर आले आहे. कामाच्या गुणवत्तेकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असून निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन करण्याच्या घाईत नेत्याच्या सांगण्यावरून प्रशासनाने हा प्रकल्प वेगाने पूर्ण करण्याचा प्रयत्न चालवला आहे. मात्र या प्रक्रियेत बांधकामाचे योग्य मापदंड पाळले जात नसल्याचे स्पष्ट होत दिसत आहे. सध्या सुरू असलेल्या कामात योग्य दर्जाचे साहित्य न वापरणे, कामाचे नियोजन आणि देखरेख योग्य प्रकारे न होणे यामुळे या उड्डाण पुलाचा भविष्यातील टिकाऊपणा आणि सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिकांनी वेळोवेळी आपत्ती आणि तक्रारी केल्या असता देखील संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत असल्याची तक्रार आहे. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे. तज्ज्ञांच्या मते निकृष्ट बांधकामामुळे पुलाचे आयुष्यमान कमी होईल, तसेच भविष्यात नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. शासनाने केवळ राजकीय फायद्याकरिता तातडीने उद्घाटन करण्याच्या घाईत हा प्रकल्प पूर्ण करण्याचे काम चालू ठेवले आहे. शहरातील विविध सामाजिक संघटना, तज्ज्ञ आणि नागरिकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच पुलाचे काम त्वरित थांबवून त्याच्या गुणवत्तेचे पुनर्मूल्यांकन करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून भविष्यात कोणतीही दुर्घटना किंवा अपघात होणार नाही. बाबुपेठ उडान पुलाच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. कामाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि योग्य उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाने तत्काळ पावले उचलावीत, अशी मागणी आम आदमी पार्टी करीत आहे. आज आपचे राजू कुडे यांचे नेतृत्वात माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आली. आप वरिष्ठ नेते सुनील देवराव मुसळे, युवा जिल्हा अध्यक्ष राजू कुडे, महानगर अध्यक्ष योगेश गोखरे, महानगर महिला अध्यक्ष तब्बसुम शेख, आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता उपस्थिती होती. आपचे कार्यकर्त्याने बोलताना म्हणाले.
बाबूपेठ उड्डाणपूल हा विषय मागील तीस पस्तीस वर्षापासून हा चर्चेचा विषय आहे. बाबूपेठमधील जनता या बाबूपेठ ब्रिजच्या अभावी त्रस्त झालेली होती आणि हा ब्रिजचं काम मागील दोन हजार सतरापासून सुरू असून अनेक वर्षापासून हे ब्रिजचं काम आहे जे कासवगतीने सुरू होतं. आता अवघ्या काही आचारसंहितेला अवघ्या काही दिवस बाकी असताना या ब्रिजचं जे काम आहे अतिशय वेगाने सुरू केलेलं आहे आणि जे काम मागील दोन महिन्यामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे ते काम अतिशय वेगाने चार पाच दिवसामध्ये पूर्ण करण्याची जी धावपळ प्रशासनाची सुरू आहे, त्याच्यामध्ये प्रशा जे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं आम्हाला पाहायला मिळालं आहे. तर हे काम जे आहे, जर या प्रशासनाने जर हे काम निकृष्ट दर्जाचं बनवून या ब्रिजचं जर उद्घाटन झालं तर भविष्यामध्ये या ब्रिजवर जी काही दुर्घटना होतील किंवा जे काही परिणाम यावर होतील, या याचा जो याचा जो त्रास आहे बाबूपेठच्या जनतेला भोगावा लागतील, चंद्रपूरच्या जनतेला याचा त्रास सहन करावा लागेल. ह्या त्रास त्रास आता जो लागणारा जो वेळ आहे, जेवढ्या वेळामध्ये हे काम व्हायला पाहिजे तेवढ्याच वेळात करा केलं पाहिजे आणि दर्जेदार जे काम आहे ते झालं पाहिजे, हे आम आदमी पार्टीची मागणी आहे. ज्या ठिकाणी ब्रिजचं काम निकृष्ट दर्जाचं आहे, जे कोणी अधिकारी यामध्ये जे काम पाहत असतील त्या सर्व संपूर्ण अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी आणि जे काम आहे ते दर्जेदार व्हावं, हे आम आदमी पार्टीचे पार्टीतर्फे आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदनाच्या माध्यमातून विनंती करण्यात आलेली आहे. धन्यवाद.